नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर एका कामानिमित्त मी कोल्हापुरात गेलेलो होते चार दिवसासाठी. तर काम काय होत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही इकडे तिकडे म्हटलं फिरोचा ठरवला होता. तर फिरता फिरता माका भवानी मंडप दिसलो आणि तिकडेच भवानी मंडपच्या बाजूका महालक्ष्मी अंबाबाईचा मंदिर होता. तर तिकडे पण फिरोक गेलं होतं. तर म्हटलं आपणच फिरताव, तुमका पण दाखवूया म्हणून व्हिडिओ केल्या. तर ती व्हिडिओ न स्किप करता, न ढकलता, पुढे ढकलता तुम्ही नक्की बघा आणि आवडली तर like करा, share करा आणि subscribe करा. आणि विषय असो, जर काय चुकला माकला असला तर माफ घाला, माफ करा आणि त्या चुकी पोटात घाला. चला तर मग मी तुमका पुढे दाखवते.
तर आपण आपल्या गावचा इकडे समोर ह्या साईडचा आणि इकडे शिवाजी महाराजांचा पुतळा. तर ह्या साईडका असा पुढे जायचा आणि त्या साईडका तिकडे भवानी मंदिर आणि त्याच्या बाजूकच आपला महालक्ष्मी अंबाबाई मंदिर.
तर येऊन पोचलो मी भवानी मंदिराच्या दरवाजापाशी. तर ह्यो मोठा अवघड आहे, ह्यो दरवाजो समोरच उघडो आणि ह्या साईडनं मी येलो.
तर अशा प्रकारे आता पुढे जाऊया. रिक्षावाल्यानं ठोकला नसता माका, बाजूका जाऊन उभा केला म्हणते.
तर तिथल्याच लोकां मा एका पोरग्यानं म्हाका सांगितलं की ह्यो शिवाजी महाराज शाहू महाराजांचा देवघर आहे इकडे, इकडे भवानी मंदिराचा म्हणजे ही आहे भवानी मंदिर असा म्हटलं जातं, भवानी मंडप पण म्हटलं जातं.
तर पुढे ह्या साईड का कोल्हापूरची महानगरपालिका दिसतं आपल्या का. आणि माका पण माहिती नव्हती आधी, नंतर मग मी असंच फिरता फिरता वाचलंय तर समजलं की वर कोल्हापूरची महानगरपालिका.
तर त्याच्याच बाजूला इकडे हायस्कूल होता, स्कूल की कॉलेज होता. तर मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी हे फुला हार वगैरे घेऊन इकडे विक्रेते उभे होते आणि त्याच्या आतमध्ये हा असा भावाला उभे खरोखर जबरदस्त वाटत होता.
आणि इकडे ह्या साईड का तिकडे अशी आपल्या का जायचं समोर.
म्हणजे तेव्हा जर गडाची जी परिस्थिती तेव्हा होती ती आत्ता असती तर खरोखर केवढा भारी वाटला असता आणि एवढा बघूक पण एवढा भारी वाटतं ना, जबरदस्त. तर ही सगळी गर्दी होती आणि हे आतमधले साईड सगळे, त्या साईड का कॉलेज आहे आणि जास्त ती कॉलेजची पोरं इकडे थांबलेली असतात. इकडे सगळी पार्किंग आहे गाड्यांची. शॉर्टमध्ये करते कारण माका पण जरा ऑड वाटत होता व्हिडिओ वगैरे करू का सगळं पब्लिकमध्ये. तर तिकडे महालक्ष्मी मंदिर आहे, महालक्ष्मी अंबाबाई, तिकडे पण जाऊया आपण. तर ह्यो आजूबाजूचा तुमका परिसर दाखवतो. तर ह्या जागे का भवानी मंडप पण म्हटलं जातं असं तिथल्याच पोरग्यानं माका सांगितलं. तर आता आपण जाऊया आतमध्ये. ह्या बघून आठवण होतं ती खरंच म्हणजे गड किल्ल्यांची आणि तेव्हाचे राजवाड्याने होती असती. त्याच्यावरनं तुम्ही एक अंदाज बांधा की तेव्हाचा वातावरण, तेव्हाचे राजवाड्याने कसे असते. जबरदस्त एकदम म्हणजे एकदम भारी. तर इकडेच पुढे आई भवानी ही इकडे गाभारा आणि त्याच्याच बाजूक हे शाहू महाराज आणि शाहू महाराजांनी तेव्हा केलेली शिकार. तर ते प्राण्यांचे एक हे असे ठेवून दिलेले आहेत की हरणा सांबार वगैरे बिबटो पण त्या बाजूका बघा. आणि ही बाजूक दिसता ही शाहू महाराजांची गादी, त्याच्या बाजूक परत ह्यो एक वाघ हा बघा, दिसता काय माहिती नाही, जरा अंधाराचा. आणि त्याच्या बाजूकच इल्यार ही शिवाजी महाराजांची गादी इकडे. तर अशा प्रकारे सगळं व्यवस्थित लावलेला होता आणि बघूक पण जरा म्हणजे एक आत्म शांत झालो शिवाजी महाराजांचे तेव्हाचे वस्तू आपल्याक बघून. तर हे बाजूका जसा कासवाची कलाकृती होती, त्याच्यावर ह्यो असो स्तंभ होतो आणि त्या पाण्यात पण दोन चार कासवा होती, दोन चार जास्तच होती असतील माका वाटतं. तर ही मंदिराची आतली बाजू, आतली बाजू म्हणजे वरच्या बाजूची वरची बाजू.
तर ही अशा प्रकारे सगळी लायटिंग वगैरे झुंबर वगैरे होते. आणि इकडे आणखी थोड्या वेळान कॉलेजची पोरगं जास्त पो पोरं जास्त दिसली असतात. तर आता आपण जाऊया बाहेर. बाहेर जाऊया म्हणजे आई महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात जाऊया. दाखवते, तिकडे पण गर्दी असतं, तिकडे लाईन वगैरे असतात. मी कल गेलो होते पण ते कल गर्दी असल्यामुळं जाता येईल नाही. तर तुमका आता तिकडे पुढे जाऊया आपण. तर आता चाललो आहे मी आपले महालक्ष्मी अंबाबाई मंदिराकडे. समोरच दिसता तुमका इकडे ह्या साईड का गर्दी असता, कारण मी कल पण गेलो होते, पण कल पण मेन दरवाजा का गर्दी लय मोठी असता, लाईनच असता मोठी. तर हे सगळे इकडे दुकानं वगैरे. तर इकडे समोर मंदिर दिसता तुमका आता. आणि इकडे सगळे फुला हारवाले फिरत असतात, घेवा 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 करीत असतात. तर अशा प्रकारे जास्त इकडे चपलांचेच दुकानं दिसतात. इकडे तर मोठ्या चपलांचं दुकान आहे. इकडनं लाईन लावायची लागतं. माका वाटतं आज कमी आहे गर्दी. होय, आज गर्दी कमी आहे. तर अशा प्रकारे मी त्या दिवशी तिकडनं गेलो होतो, इकडनं गर्दी होती म्हणून. तर मंदिरा काय एक दोन माका वाटतं दोन तीन गेट आहेत, माका पण माहिती नाही. कोल्हापूरकरांनो काय चुकीचा बोललं तसं आहे तर माफ करा माका, माका काय माहिती नाही, आयडिया नाही इकडची. तर अशा प्रकारे हे इकडे मोठं चपलांचं दुकान आहे. आणि आता मी चाललो ह्या साईडने समोरनंच. त्या दिवशी लाईन होती, लाईन म्हणजे भरपूर लाईन होती. चला तुमका दाखवते पुढे मी आता, बघूया कितपत दर्शन भेटता. आतमध्ये व्हिडिओ करू का अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत जितकी बाहेर होईल तोपर्यंतच बाहेरपर्यंत तशी दाखवणार मी.
हे बघा, जर इकडनं एंट्री घेतला तर आपला म्हणजे गाभाऱ्याचा असं दर्शन भेटतं, गाभाऱ्याचं एकदम जवळून दर्शन भेटतं. हे बघा, इकडनं लाईन आहे, तिकडे समोर दिसत असतात, तिकडे खाली एकदम बारीक बारीक माणसं दिसतात त्या साईडला, तिथपासून लाईन आहे अशी लांबी. तर मी ह्या साईडने गेलो होतो इकडनं. तर एवढी लाईन असतात इथपासून तिकडपर्यंत, म्हणजे मगाशी मी तुमका आतमध्ये दाखवले तिथपर्यंत लाईनच लाईन असतात. तर आता जाऊया आपण आपल्या साईड का. आणि इकडे कोणाच्या तरी अंगात दिलेला होता. शॉपिंग करूची असली तरी इकडे सगळी दुकानं आहेत. बघा, ज्वेलरी, साड्या बिड्यांची सगळ्यांची दुकानं. ह्या साईडने गेलास तर संत गाडगे बाबांचे एक मूर्ती तुमका पुतळं दिसत तिकडे. आणि इकडे लिहिलेला केलेला नाव वगैरे. कार्तिक स्वामी मंदिर ह्या साईड का आहे. इकडे सगळे हार वगैरे आहेत सगळे, हे बघा. तर अशा प्रकारे, तर हे बघा, ही मगाशी लाईन बघ दाखवलंय ती, ही इथपासून एक मिनिट दाखव. हे बघा, अशी इथपर्यंत इकडे यापर्यंत लाईन आहे. आणि हे आपले पूर्वीचे डिझायनर आर्किटेक्चर. बाहेर पोलीस होते बसलेले, म्हणून जरा गेटपासनाचा व्हिडिओ करू का भीती वाटत होती. तर अशा प्रकारे काळो घेताले अपोजिट साईडने करताय, ओके जास्त झाला. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे इकडनं. आणि ह्या साईडसून समोर माणसं आली की बोलोक भेटत नाही, बोलोक कसा तरी वाटतं, तरी पण मी लय डेअरिंग करते. तर ही अशी सगळी सुंदर आणि भव्य अशी कलाकृती दिसतात तुमका खरंच. तेव्हाचे डिझायनर, आर्किटेक्चर हे सगळे इकडपासनं मूर्ती तुमका दिसतात. ह्यापासून ह्यापर्यंत काय डिझाईन केले जबरदस्त, मानला पाहिजे तेव्हाच्या लोकांका. आणि अजूनपर्यंत जसाचा तसा. तर हे इकडे असे स्तंभ. तर हे इकडे बाजूकच दत्त मंदिर आहे ह्या साईड का, हे बघा. आणि मी त्या दिवशी ह्या साईडने गेलो होतो. ह्या साईडने गेल्यावर पण दर्शन भेटतं, पण देवीचो गाभारो लांब आणि आपण एकदम एंडिंग का इकडे ह्या साईड का, त्याच्यामुळे एकदम जवळून असं दर्शन भेटत नाही. तर हे हो सगळं आजूबाजूचं ओव्हरऑल सगळं परिसर आहे.
हे बघा मोठे स्तंभ. ह्या साईड का पण काही ना काही इकडे पण कोणाचे तरी महंत महाराजांचे समाधीस्थान. तर ह्या साईड का इकडे समाधीस्थान आहे इकडे. आणि इकडे सिद्धिविनायक मंदिर ह्या साईड का. व्हिडिओ करू अलाउड नाही आतमध्ये, पण मी बाहेर ना तशी करते. तर मी आता इकडे थांबवते, बाप्पाचं दर्शन घेते आणि परत इकडनं चालू करते. तर अशा प्रकारे बाप बाप्पाचं दर्शन घेतलं आणि हो इकडे मंडपाचं काम चालू आहे का माहिती नाही की झालेलं. तर अशा प्रकारे हे बघा, ह्यो ह्या साईडनं एक गेट हा, इकडे पण पोलीस बसलेले आहेत. पश्चिम दरवाजा इकडे हा. आणि ह्या साईड का इकडे सगळी दुकानच दुकानं. हे बघा ह्या साईडने एक्झिट, तिकडनं पाय पडून यायचं इकडे. आतमध्ये व्हिडिओ करूक नाही, नाहीतर नक्कीच दाखवली असते. तर महालक्ष्मी अंबाबाई मंदिर या ठिकाणी आपण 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 म्हणजे मी इलेलो आहे आणि दर्शन घेतलंय. तर आता जातोय मी आज घरी निघोचा माका, बघूया जाऊ भेटता काय आणि काम होतं काय. तर असं भले मोठे दरवाजे. तर जाता जाता शंकराची इकडे पिंडी दिसले. तर आता जायचं असताना दा-, दत्तांची आरती चालू होती, दत्तांची आरती केली आणि आता मी चाललोय परत माझ्या मार्गावर, म्हणजे परत मी चाललोय माझं जिकडे काम आहे तिकडे चाललोय मी. तर आज काम होतं आणि मी आज घरी जाईन एखाद वेळ. तर अशा प्रकारे सुंदर निसर्ग मी तुम्हाला दाखवतोय. बाकी हे बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. असाच प्रेम देत राहा आणि असेच व्हिडिओ बघा न स्किप करता. Thank you.